सेलू शहरातील घडी टावर परिसरात असलेल्या दक्षिणमुखी हनुमान मंदिरात अयोध्या येथील श्रीराम प्राणप्रतिष्ठा निमित्त सेलू शहरातील श्री केशवराज बाबासाहेब महाराज प्रभात फेरी मंडळाच्या वतीने 108 हनुमान चालीसा पाठ सोमवार 22 जानेवारी रोजी सकाळी 9 ते दुपारी 5 दरम्यान घेण्यात आले. दुपारी 5:30 वाजता हनुमानाच्या आरतीनंतर उपस्थित भाविकांना खिचडी प्रसादाचे वाटप करण्यात आले होते. शहरातील रोकडिया हनुमान मंदिर मोंढा येथे ही 108 हनुमान चालीसा पाठ सकाळी 7 ते दुपारी 12 वाजेपर्यंत घेऊन दुपारी 12:30 वाजता रामभक्त हनुमान यांच्या आरतीनंतर प्रसादाचे वाटप करण्यात आले. शहरात केशवराज बाबासाहेब महाराज प्रभात फेरी मंडळ आणि रोकडिया हनुमान प्रभात फेरी मंडळाच्या महिला आणि पुरुष भाविक यावेळी उपस्थित होते. अयोध्या येथील श्रीराम प्राणप्रतिष्ठेच्या पार्श्वभूमीवर घेण्यात आलेल्या या उपक्रमामुळे हनुमान मंदिरात येणाऱ्या भाविकांच्या 108 संगीत हनुमान चालीसा पाठ ही आगळी वेगळी एक प्रकारे पर्वणीच ठरली होती.